यानंतर आपले उले सर या ठिकाणी आहे. साहेब, काय सांगाल की आपण या जनसेवा पॅनलचे सहकार महर्षी Hulawale साहेब यांच्या विचारांनी हा पॅनल चाललेला आहे, तर तुम्ही काय सांगाल या विचारांबाबत, या प्रेरणा काय सांगाल?
जवळजवळ 45 वर्षापूर्वी अकोला जिल्ह्यातील पठार भागावरील काही मंडळी या ठिकाणी मुंबईमध्ये आली, फंड स्वरूपामध्ये काही गोष्टी सुरू केल्या आणि त्याच्यानंतर पठाणाकडे मोठ्या व्याजाने कर्ज घेणाऱ्या लोकांना त्यांच्यापासून सुटका व्हावी आणि कर्जबाजारीपणापासून सुद्धा सुटका व्हावी यासाठी या मंडळींनी पतसंस्थेची स्थापना केली आणि तिचं नावच यशोमंदिर सहकारी पतसंस्था असं दिलं. या सर्व मंडळींनी अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काम करत करत हा छोटासा जो वृक्ष आहे त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम कर्तव्यदक्ष सहकार रत्न आणि यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचे शिल्पकार आदरणीय SG Hulawale साहेब यांनी केलं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी त्यांचे सुपुत्र आदरणीय डॉक्टर संकेत Hulawale साहेब असतील किंवा उपाध्यक्ष आदरणीय सुरेश सावंत साहेब असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम करून या सोसायटीचा गेल्या काही वर्षातील जो सर्व वसुलीचा उच्चांक असेल किंवा कर्ज देण्याचा उच्चांक असेल, ठेवीचा उच्चांक असेल, हा सर्व उच्चांक या मंडळींनी गाठलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना असं वाटलं की यावेळेस तरुणांचा जास्तीत जास्त भरणा असणार पॅनेल असावं आणि म्हणून डॉक्टर संकेत Hulawale साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनेल उभं आहे. मला खात्री आहे की ज्या काळामध्ये बँका आपणाला लोन द्यायला कचरत होत्या, घाबरत होत्या, आपल्यावर अविश्वास दाखवत होता, अशाच वेळी पतसंस्थेने, यशोमंदिर पतसंस्थेने मोठ्यात मोठी कर्ज झोपडपट्टीवासियांना दिली. प्रसंगी त्यातील काही काही प्रसंगी काही कायदेशीर कच्चे धागेदोरे सुद्धा असतील, परंतु आपल्या गरीब माणसाची मदत व्हावी हा त्याच्या पाठीमागचा मोठा उद्देश होता आणि त्याच हेतून सुरू झालेली ही पतसंस्था आता नाईलाजाने या ठिकाणी निवडणूक लढवावी लागत आहेत काही लोकांच्या हट्टामुळे, परंतु तो भाग वेगळा. आता मैदान, घोड मैदान जवळ आलेलं आहे. 6 तारखेला हे मतदान आहे. 6 तारखेला श्रीरामनवमी आहे. भगवान श्रीरामाच्या जन्माबरोबरच या ठिकाणी आपण मतदानासाठी येऊन एका नव्या अशा पर्वाला सुरुवात करण्यासाठी आपण सर्वांनी या पॅनेलचं जे चिन्ह आहे, विमान चिन्ह, या विमान चिन्हावर सर्वांनी शिक्का मारून या पॅनेलला भरघोस मताने निवडून द्यावं आणि भटवाडीने यापूर्वी जोपासलेली परंपरा पुढे चालू ठेवावी अशा प्रकारचं आवाहन सर्व मतदारांना करतो. अगदी आज दुपारी 2-2:30 वाजता या ऑफिसचं सर्व नियोजन झालं आणि तरीसुद्धा आपण सर्व या ठिकाणी प्रमुख भटवाडीतील प्रमुख उपस्थिती आहे, लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. पतसंस्थेवर असणारं आपलं जे प्रेम आहे त्या या निमित्तानं आपण दाखवून दिलं, यासाठी आपण धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद.
प्रचाराच्या दरम्यान आपण या ठिकाणी घाटकोपर भटवाडी या ठिकाणी जनसेवा पॅनलचं या ठिकाणी प्रचाराच्या दरम्यान अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्या भावना आणि प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी घाटकोपर भटवाडी या ठिकाणी सभासदांचा मिळत आहे. आपल्या समवेत या ठिकाणी महिला उमेदवार स्वतः या पॅनलच्या स्वतः हुले मॅडम या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे स्वतः उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण अनेक जणांच्या या ठिकाणी संभाजी शिंगोटे साहेब, तर स्वतः या ठिकाणी या यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष सन्माननीय Hulawale साहेब, आपण काय सांगाल की या ठिकाणी भटवाडी या ठिकाणी आपण प्रचाराच्या दरम्यान आपण या ठिकाणी बोलत आहात, बोला.
यशोमंदिर पतसंस्थेची निवडणूक 2025-30 ही लागलेलीच आहे. एस जी Hulawale साहेबांवर भटवाडीकरांनी नेहमी प्रेम केलेले आहे, भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. जनसेवा पॅनलच्या मार्फत आम्ही पुढच्या 25 वर्षाचं पतसंस्थेसाठी उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तरी जनसेवा पॅनलचं जे चिन्ह आहे विमान आहे, 17च्या 17 उमेदवारांचं विमान चिन्हावर सर्वांनी भटवाडीकरांनी शिक्कामोर्तब करून हे पॅनल पूर्ण बहुमताने निवडून द्यावं, हीच माझी विनंती. धन्यवाद.
आपल्या समवेत स्वतः उमेदवार हिले मॅडम आहे. आज या ठिकाणी घाटकोपर भटवाडी या ठिकाणी प्रचाराचा नारळ या ठिकाणी फुटला. अनेक मान्यवर उपस्थित होते आणि स्वतः मॅडमसुद्धा घरोघरी जाऊन महिलांच्या गाठीभेटी घेत आहेत. मॅडम, काय सांगाल, महिलांचा कसा प्रतिसाद आहे आणि तुम्हाला पुढे म्हणजे काय महिलांना काय आवाहन कराल, महिला असतील किंवा सभासद वर्ग असेल?
यशोमंदिर पतपेढीचे सभासदांनीच हे जनसेवा पॅनल उभं केलेलं आहे आणि या जनसेवा पॅनलला संपूर्ण विभागातून चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आम्ही घरोघरी जाऊन जे सभासद आहेत त्यांना जनसेवा पॅनलचं जे चिन्ह आहे विमान, त्या विमान चिन्हासमोर तुम्ही शिक्का मारून एक 17चे 17 उमेदवार निवडून द्या असे आवाहन करत आहे. आणि आम्ही बोलायच्या अगोदरच सभासद सांगतात, तुम्ही काही आम्हाला सांगू नका, आम्हाला सर्व माहीत आहे, आम्ही विमानालाच मतदान करणार आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा.
धन्यवाद.